श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळचा व्हिडिओ पाहिला नसेल तर जरूर बघा, खूप छान व्हिडिओ अपलोड केलेला आहे. एकवीस डे चॅलेंजचा जो व्हिडिओ आहे तो नक्की जाऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या दैनंदिन आयुष्यातले रोजचे संध्याकाळचे दोन तास काय महत्त्वाचे असतात आणि ते आपल्या आयुष्यात काय बदल घडवू शकतात याच विषयावरचा आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला आधी अधुरी माहिती मिळणार नाही, कारण कोणतंही अपूर्ण ज्ञान हे धोक्याचं असतं आणि मग आपल्याकडून काही चुका झाल्या किंवा आपल्याला उपाय किंवा कुठल्याही गोष्टी नीट समजल्या नाहीत तर मग तुम्हाला वाटतं एखाद्या टक्का लोकांना की रिझल्ट काय येत नाहीये. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडत असेल तर कृपया एक लाईक, एक हाईप आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. हाईपचं बटन यूट्यूबनं आपल्याला आता नवीन दिलेलं आहे, जेणेकरून आपले व्हिडिओ किती लोकांना आवडतात हे मला कळू शकेल, म्हणून खाली तुम्हाला हाईप दिसेल ते बटन अवश्य प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दिवसातला पहाटेचा जसा शुभ मुहूर्त महत्वाचा असतो, जस जसा की ब्रह्ममुहूर्त, मी नेहमी सांगते की सकाळी तीन ते पाच वाटेल ते वाटेल तेवढं अध्यात्म असेल किंवा कुठल्याही इच्छापूर्तीसाठी कोणत्याही गोष्टीसाठी सकाळचा वेळ जितका महत्वाचा आहे तितकाच महत्वाचा आहे संध्याकाळचा वेळ. तो म्हणजे साधारण साडेपाच ते सव्वा सात या दोन तासांचा हा जो वेळ आहे, दोन ते दीड पावणे दोन तास आपण म्हणू शकतो, हा अत्यंत जास्त महत्वाचा आहे. लक्षात घ्या, मी सांगते त्या गोष्टी साडेपाच नंतर करायच्या नाहीत आणि सांगते त्या करायच्या. जवळजवळ सर्व स्त्रिया हे पाळत असतील, पण यापेक्षाही काही वेगळं मी थोडंसं आज माहिती तुम्हाला देणार आहे, तर अवश्य व्हिडिओ बघा. पहिली गोष्ट, तुम्हाला दुपारची झोप आहे, मान्य आहे, तुम्हाला झोपावं लागतं, मान्य आहे, पण ते सगळं तुम्ही चारच्या आत तुम्हाला आराम घ्यायचा आहे, तुम्ही तीन ते चार, दोन ते चार आराम घ्या. चार नंतर सर्वप्रथम घरातलं झाडून काढा. सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस घरात झाडू झालाच पाहिजे. त्यानंतर तुम्ही आपलं जे आवरावरी आहे नेहमीची घरातली ती करा, भांडी असतील काय जे असेल ते व्यवस्थित तुम्ही करू शकता.
संध्याकाळी साडेसहा वाजता, आता हे मी ऑफिसला जाणाऱ्या व्यक्ती किंवा स्त्रिया यांच्यासाठी नाही सांगत आहे, कारण त्यांच्यासाठी काम हाच पहिला धर्म आहे. त्यामुळे त्या व्यक्तींनी ह्या सगळ्या गोष्टी घरी आल्यानंतर केल्या तरी चालतील, कारण जवळजवळ आता सत्तर टक्के स्त्रिया वर्किंग आहेत की त्या तिन्ही सांजेला घरात नसतात. म्हणून आधीच क्लिअर करते, तिन्ही सांजेला घरात नसाल तर संध्याकाळी आल्यानंतर तरी किमान या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्या कोणत्या लगेचच जाणून घेऊया. सर्वप्रथम देवापुढे पाच मिनिट शांतपणे बसावे. त्यानंतर एक तेलाची समई आणि तुपाचा दिवा लावावा. तुपाचा दिवा एक सकाळी एक संध्याकाळी, म्हणजे संध्याकाळी दोन, एक तुळशीच्या इथे आणि आपल्या एक देवघरात दोन तुपाचे, गाईच्या तुपाचे दिवे हे लागलेच पाहिजेत. कितीही काटकसर करा, काहीही करा, पण आपल्याला ते दिवे लावायचेच आहेत हे लक्षात घ्या. तेलाची समई आपल्या डाव्या हाताला लावावी आणि तुपाचा दिवा आपल्या उजव्या हाताला देवघरामध्ये लावून घ्यावा. एक आसन घ्यावे, महाराजांच्या चरणांकडे बघावे आणि त्यानंतर डोळ्यांकडे बघावे आणि आपले सगळेच इष्टदेव कुलदेवी जे काही असतील प्रार्थना करावी, शुभम करोती म्हणावी, त्यानंतर तारक मंत्र म्हणावा, महाराजांचे नामस्मरण करावे. संध्याकाळी बरोबर तिन्ही सांजेला घरामध्ये जसे दोन दिवे लावतो तसा तुळशीच्या शेजारी एक दिवा नक्की लावायचा आहे. आणि रोजचा दरवाजामध्ये दिवाळीला जशी आपण दिवाळी साजरी करतो, जर तुम्ही विचार करा, रोज जर तुम्ही मुख्य दरवाजामध्ये तिळाच्या तेलाचा एक दिवा जर लावलात ना तर तुमच्या आयुष्यात इतके जास्त बदल होतील. आणि त्यामध्ये चिमूटभर फक्त दालचिनीची पावडर घालायची आहे. दरवाजातल्या दिव्याच्या इथे चिमूटभर दालचिनीची पावडर करायची घालायची आहे. आणि दालचिनीची पावडर आपल्याला थोडीशी घरामध्ये जास्त करून ठेवायची आहे आणि त्याचा उपाय मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे की त्याचं काय करायचं आहे. संध्याकाळी चुकूनही सात नंतर केस विंचरायचे नाहीत, हे एक नियम आहेत. हे नियम जर तुम्ही कार्यक्रमाला चालला असाल, बाहेर चालला असाल तर लागू होत नाही. तुम्ही घरात आहात तर संध्याकाळी हे जुन्या पूर्वजांचे, आजींचे, आपल्या पणजींचे नियम आहेत की संध्याकाळी सात नंतर रडू नये, घरामध्ये तिन्ही सांजेला किरकिर करू नये, रडू नये, जोरात बोलू नये, संध्याकाळी खाऊ नये. आता हे डाएट पद्धतीमध्ये सातच्या आधी जेवून घ्या सांगतात, हरकत नाही, सातच्या आधी जेवून घ्या. सातला भर तिन्ही सांजला सातला जेवू नका, अंधार होण्याच्या आधी जेवून घ्या. त्याच पद्धतीने काहीही झाले तरी साडेआठ वाजेपर्यंत रात्री सात ते साडेआठ केर काढायचा नाही, कारण लक्ष्मी आपल्या घरी यायला बघत असते आणि आपण झाडू मार्फत कचऱ्यामार्फत तिला घालवायला बघत असतो. त्यामुळे हा संध्याकाळचा जो मेन दीड तास आहे या काळामध्ये झाडायचे नाही. अगदीच खरकटे सांडले किंवा बाळाने लहान मुलांनी काही सांडले तर ओल्या कपड्याने कोरड्या कपड्याने तुम्ही ते पुसून घेऊ शकता, मात्र झाडू घरामध्ये फिरवायचा नाही.
आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती यांनी सोडून संध्याकाळी कुणीही झोपायचे नाही, म्हणजे आळस करायचा नाही, खायचे नाही. तर देवधर्मामध्ये थोडे दहा मिनिटं आयुष्यातले रोजचे दहा मिनिट द्यायला मला नाही वाटत की कितीही तुम्ही कामात असाल तरी हरकत आहे. आणि ज्यांना नाही वेळ त्यांनी संध्याकाळी जेव्हा ऑफिसवरून घरी याल सगळ्यात पहिल्यांदा तोंड हातपाय धुवावे, कपडे स्वच्छ धुतलेले घालावेत आणि मातेपाशी म्हणजे महाराजांपाशी, लक्ष्मी मातेपाशी एक तुपाचा दिवा, एक तेलाचा दिवा, दरवाजामध्ये एक दिवा आणि तुळशीच्या इथे एक दिवा अवश्य लावावाच लावावा. तुम्ही याचे रिझल्ट मला थोड्या दिवसात सांगाल की संध्याकाळी ही कामे न करता तुम्ही जर ही कामे केलीत मी सांगितलेली, संध्याकाळचे दोन तास अत्यंत जास्त महत्त्वाचे असतात आणि त्या काळामध्ये तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. नाही जमत कमलात्मक मंत्र तर तुम्ही फक्त ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता. आपला शुक्र मजबूत होण्यासाठी, पैशासाठी ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा सुद्धा रोज जप करावा. कुलदेवीचा सुद्धा एकवीस एकवीस वेळा करा. ओम श्री कुलदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा एक जप आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमो नमः, ओम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा नुसतं श्री स्वामी समर्थ हाही जप आपल्याला आठवणीने करायचा आहे. गणपती बाप्पा सुद्धा रिद्धी सिद्धीचे देवता असल्यामुळे गणपती बाप्पाचा सुद्धा अकरा वेळा किमान ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. खरं तर मोजून मापून भक्ती करा असा मी सल्ला कधीच देत नाही. त्यामुळे अकरा माळी, दहा माळी, तीन माळी असं जर जमत असेल उत्तम आहे, नसेल जमत तर भगवंताचे नाव घ्यायला ना वेळाचं काही बंधन आहे ना काळाचं काही बंधन आहे. त्यामुळे जाता येता कुणाशीही काहीही फोनवर बोलण्यापेक्षा जर मनातल्या मनात नामस्मरण ठेवलेत तर केलेत तर भक्तीची गोडी लागेल आणि आयुष्य बदलून जाईल. चला, आजचा व्हिडिओ अगदी छोटासा होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.